महडच्या गणपतीला आलो आता. इथे खूप दुकानं आहेत, हार, फुलं, प्रसाद, देवाच्या मूर्ती घेण्यासाठी. गणपतीच्या मंदिरामध्ये गर्दी नव्हती म्हणून आमचं दर्शन खूप छान झालं. गणपतीचं दर्शन झाल्यावर तिथे दत्ताचंही मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन घेतले आणि फोटोही काढले. आम्ही आता दर्शन झालं आमचं, आता निघालो आम्ही घरी जायला. गणपतीचं दर्शन घेऊन झाल्यावर आम्हाला पालखीचंही दर्शन मिळालं. आम्ही घरी आलो आता. आता इथेच ब्लॉगची एंड करते.